पुण्यातील सदाशिव पेठेत एका कारनं बारा तरुणांना उडवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यातील काही तरुण एम पी एस सीची तयारी करत होते. या तरुणांना रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चालकासह सहप्रवासीला ताब्यात घेतलंय. दरम्यान पोलिसांनी केलेल्या चौकशीत चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहिती अशी की जखमी बारा जणांचे जबाब घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. अजूनही दोन ते तीन जण रुग्णालयात आहेत. चार ते पाच जणांना फ्रॅक्चर आहे. बाकीचे लोक जखमी आहेत. कार चालकासह सहप्रवासी दोघेही मद्यपिले असण्याची शक्यता आहे. चालक आणि सहप्रवासी यांनी गाडी मालकाला ताब्यात घेण्यात आलंय. गाडीचा मालक आणि चालक यांच्यामधील कराराची कागदपत्र तपासून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जयराम शिवाजी मुळे असं कार चालकाचं नाव असून तो सत्तावीस वर्षाचा आहे. तो समर्थनगर कॉलनी बिबडेवाडी इथं वास्तव्यास आहे. त्याच्याकडे हुंडाई टुरिस्टची गाडी होती. धक्कादायक बाब म्हणजे तो मद्यधुंद अवस्थेत कार चालवत असल्याची देखील माहिती समोर आली आहे. या घटनेमध्ये प्रशांत हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातला. आई वडील शेतकरी. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून तो पुण्यात आला होता. तत्पूर्वी त्यानं लातूर येथील कृषी महाविद्यालयातून बी एस सी ॲग्री पूर्ण केलेलं. मागील दोन वर्षापासून ज्ञानयोगी अभ्यासिकेत बारा बारा तास अभ्यास करत होता. कोणताही क्लास नाही की मार्गदर्शन नाही, स्वतःच तयारी करत होता आणि यावेळी आपण नक्की पास होऊ असा चंग त्यानं बांधला होता. मात्र शनिवारी दिनांक एकतीस रोजी सायंकाळी भरधाव कारनं उडवलं आणि मी परीक्षेला जाण्याऐवजी रुग्णालयात अडकून पडलो. यातील जखमापेक्षा परीक्षा हुकणार याचं दुःख अधिक होत आहे असंही प्रशांत सांगत होता. विचारपूस करणाऱ्या प्रत्येकाला तो आवर्जून सांगत होता, पेपर बुडणार याची वेदना अधिक होत असल्याची हळहळ तो व्यक्त करत होता.